घोषणांचा पाऊस नको, योग्य मदत द्या, शेतकऱ्यांची मागणी. कृषीमंत्री धनंजय मुंडेंकडुन गेवराई तालुक्यातील नुकसानग्रस्त पिकांची पाहणी. बीड जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याने शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले. जोमात आलेले पीक 2 दिवसात झालेल्या पावसाने वाया गेले. याच नुकसानग्रस्त पिकांची पाहणी राज्याचे कृषीमंत्री आणि बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी केले. यावेळी सर्वत्र पिकांचे नुकसान झाले, त्यामुळे सरसकट नुकसान भरपाई देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे फक्त शेतकऱ्यांच्या मोटारी, ठिबक, गुरे यांची हानी झाली असेल त्याचे पंचनामे होतील, असे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटले. यावेळी नेमकं काय म्हणाले धनंजय मुंडे, आपण पाहूया.
नुकसान झालं शेतकऱ्याचं आणि शेतकऱ्यांना तात्काळ.
सर्व बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण पिकाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. सबंध जिल्हा हा अतिवृष्टीमध्ये झालेला आहे. जिल्ह्यातले सर्वच्या सर्व मंडळ हे अतिवृष्टीग्रस्त म्हणून या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यामुळं एक रुपयात ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे त्यांना सुद्धा आता कंपनीला SMS देऊन मोबाईलवरून इंटिमेशन द्यायची गरज नाही. ऑफलाईन दिली तरी त्या ठिकाणी कंपन्या ग्राह्य धरणार. 25% अग्रिम तर पीक विमा कंपनीकडून तात्काळ मिळेलच. त्याच्याबरोबर NDRF, SDRFच्या नाम सुद्धा मदत आम्ही या ठिकाणी सरकार म्हणून करणार आहे. ज्याची जमीन खरडून गेल्यात त्याला सुद्धा मदत या ठिकाणी होणार आहे. पंचनामे फक्त ज्याचे मोटर गेली, पाईप गेले, ज्याचे ड्रीप गेले, ज्याचे जनावर पशुधन या ठिकाणी गेलेले त्यांचेच पंचनामे होतील. बाकी सरसकट मदत करावी लागेल असं अभूतपूर्व संकट या ठिकाणी आहे.
धन्यवाद.